स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर उजनी धरणावरती केली तिरंग्याची विद्युत रोषणाई. रोषणाई पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. विधानसभेबाबत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी आपल्याला शब्द दिला. हर्षवर्धन पाटलांच्या या विधानामुळे आमदार दत्तात्रय भरणे यांचे टेन्शन वाढले. दहा वर्ष अडवलं, आणखीन दोन महिने अडवतील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांचा आमदार दत्तात्रय भरणे यांना नाव न घेता टोला. उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर. उजनी धरण सध्या एकशे सहा टक्के भरले. सकल हिंदू समाज व मल्हार क्लब बारामती यांच्या वतीने अंकिता पाटील ठाकरे यांना यावर्षीचा अहिल्यारत्न पुरस्कार जाहीर. इंदापूर तालुक्यात इंदापूर तालुका विकास आघाडीच्या आतापर्यंत तीसहून अधिक शाखेंचे उद्घाटन उत्साहात. इंदापुरात भाजपचे टेन्शन वाढले. खासदार सुप्रिया सुळे यांनी असंख्य नागरिकांसमोर व्यासपीठावरच सागर बाबा मिसाळ यांचे केले कौतुक. लवकरच सागर बाबा यांना मिळणार मोठी जबाबदारी. इंदापूरमध्ये शिवस्वराज्य यात्रेतून आप्पासाहेब जगदाळे यांचे मोठे शक्ती प्रदर्शन. असंख्य जनसमुदाय पाहून खासदार सुप्रिया सुळे व जयंत पाटील गेले भारावून. नागपंचमी सणाचे औचित्य साधून भीमाई आश्रम शाळेत विद्यार्थ्यांनी लुटला पतंग उडवण्याचा आनंद. यावेळी विद्यार्थिनींनीही झोके खेळण्याचा घेतला आनंद. इंदापूरला जनसन्मान यात्रेचे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जंगी स्वागत करणार. मेळाव्यास तालुक्यातील नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे, आमदार दत्तात्रय भरणे यांचे आवाहन.